नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर शहरामध्ये आलेलो आहोत. या शहरामध्ये येण्याचं कारण असं आहे की तुळजापूर ही आई तुळजाभवानीचं नगर आहे आणि आई तुळजाभवानीचं नाव दिल्लीपर्यंत आहे, पूर्ण देशभर आहे. आणि या तुळजापूरचं नाव काही दिवसापूर्वी, मागच्या 2-3 महिन्यापासून सारखं तुळजापूरची बदनामी होत आहे. बदनामी का होत आहे? तर ड्रग्स आहे, सोनी चोरी आहे, वेश्या व्यवसाय आहे, मटका आहे, असे बरेचसे आरोप या तुळजापूरच्या ड्रग्ज विक्री करणाऱ्या, ड्रग्ज प्राशन करणाऱ्या, ड्रग्जचं डिलिव्हरी करणाऱ्या या सगळ्या लोकांनी तुळजापूरचं नाव बदनाम करण्याचं काम केलं आहे. आणि हे लोक कोण आहेत? आणि या लोकांमुळे जर आई जगदंबेचं नाव खराब होत असेल तर त्याला कुठंतरी आवर घातला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन मी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरजजी पाटील साहेब यांच्याकडे आलो आहे. त्यांचं मत जाणून घेणार आहे आणि ह्या तुळजापूरचं नाव बदनाम होणार नाही याच्यासाठी काय संकल्प त्यांनी केला हे आपण त्यांना विचारणार. आपल्यासोबत आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे धाराशिवचे जिल्हाध्यक्ष धीरजजी पाटील साहेब. पाटील साहेब, नेमकं विविध बाईट पाहायला मिळतात आणि कोणी उठसूट आई तुळजाभवानीवर आरोप करणे, शिवाजी महाराजांना तलवारच दिली नाही, शिवाजी महाराजांना आई जगदंबेनं तलवारच दिली नाही, रायरेश्वराचं मंदिर, या अशा बऱ्याचशा वावड्या काही लोक ड्रग्ज कंपनीमध्ये असतील नसतील माहीत नाही, पण अशा बातम्या ऐकायला मिळतात. काय नेमकं तुळजापूरमध्ये चाललंय तुमच्या?
गेल्या 3-4 महिन्यापासून आपण बघितलंय की तामलवाडीमध्ये टोल नाक्याजवळ तेथील पोलिसांनी LCB आणि स्थानिक पोलिसांनी त्या ठिकाणी जवळजवळ 49 ड्रग्सच्या पुड्या त्या ठिकाणी पकडल्या. जवळजवळ 2.5-4 लाखाचा माल त्या ठिकाणी पकडला. त्यानंतर यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत आणि त्यावेळेस 2-3 आरोपी पकडले. त्यानंतर त्यांचं ट्रान्झॅक्शन कुठं आहे, मग ते संगीता गोळे मुंबईच्या निघाल्या, त्यांनी तिकडं ड्रग्ज पुरवत होते. मग त्यानंतर पिंटू मुळे, परत बापू कने, परत शरद जमदाडे, त्यांची कनेक्शन आलं आणि परत आरोपी म्हणून पिटू गंगणेचं पण नाव पुढं आलं.
यानंतर जवळजवळ 35 आरोपी निश्चित केले त्यांनी. जवळजवळ बऱ्याच जणांच्या चौकशा केल्या, कुणाचं ट्रान्झॅक्शन कसं झालंय, देवाणघेवाण कशी झाली आहे, कोण ह्याच्यामध्ये <clears throat> व्यसनाधीन कोण आहे, पेडलर कोण आहे, पुरवणारा कोण आहे. मला वाटतं की वास्तविक ह्या 2-3 वर्षामध्ये आमच्या कानावर हे ड्रग्सचं प्रकरण आलं. पुजारी मंडळ म्हणून, स्थानिक म्हणून आम्ही बराच आवाज उठवला. त्यानंतर पालकमंत्र्याकडे आम्ही निवेदन दिलं, त्यानंतर मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं. त्या की ह्याच्यामध्ये जे काही ड्रग्स पसरवणारे कोण आहेत हे हुडकून काढा.
बरोबर बरोबर बरोबर.
मग एक एक नावं पुढं येत गेली. तर आज ते पिटू गंगणेचा भाऊ विजू गंगणे, त्यांनी मुलाखत ऐकली असेल तुम्ही, ती शुद्धीवर होती.
हा हा, मुलाखत ऐकली ती. नव्हती शुद्धीवर, शुद्धीवर नव्हते.
<laughs> कशा पद्धतीनं बोलत होता तुम्ही?
बरोबर.
मला काय वाटतंय की अजून एकदा आपण तुम्ही मुलाखत घ्या शुद्धीवर असताना आणि ती मुलाखत ऐका.
बर बर
म्हणजे नशेमध्येच पूर्ण मुलाखत दिलेली तुम्ही ऐकली असेल. त्यांचा आविर्भाव काय होता, कशा पद्धतीचं बोलणं होतं.
बरोबर.
आई तुळजाभवानीला शिवाजी महाराजांनी तलवार दिली असं म्हणले.
होय. <laughs>
म्हणजे त्या नशेमध्ये काय बोलून गेले त्यांना पण कळालं.
त्यांना पण कळालं.
असो, पण त्या ठिकाणी देवदेवतांचा अपमान तर झालेलाच. मागे तुम्ही बघितलं मागच्या निवडणुकीमध्ये संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात ते बोलले.
बर.
ही मानसिकता तुळजापूरची नाही आहे. मला वाटतं असं वातावरण पूर्वी कधी नव्हतं. आणि हे कशासाठी, कशामुळं ते म्हणले ना आमच्याकडे 20 वर्ष झालं सत्ता आहे तुळजापूरची. ह्या सत्तेचा माज म्हणजे पैशातून सत्ता,
कशाची सत्ता आहे? कशाची सत्ता? कशाची सत्ता आहे त्यांच्याकडे?
पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, असं गणित ह्या 20 वर्षामध्ये तुळजापूरमध्ये घातलं गेलं.
हा. नाही नाही, पण सत्तेत कशाचे आहे ते? नगरपालिकेचे अध्यक्ष होते का ते? त्यांच्या पिट्टू गंगणेचे पत्नी होत्या का?
त्यांच्या भाऊजाई त्या ठिकाणी नगरपालिकेचे अध्यक्ष होत्या.
हा हा.
अनेक प्रकरणं मला तुम्हाला सांगतो, घरकुल घोटाळा असेल, त्या 15-20 वर्षामध्ये तुळजापूरमध्ये त्यांनी एकही चांगलं काम केलंय का ते दाखवावं. मला वाटतंय की याच्यामध्ये एक ठळक काम दाखवावं की ह्या 20 वर्षामध्ये आम्ही इथं तुळजापूरमध्ये काम केलेलं आहे.
बरोबर.
एवढं 20 वर्ष सत्ता आहे तुमच्याकडं, नाल्यावर नाल्या, रस्त्यावर रस्ते, अहो, हे मला वाटतंय तुळजापूरमध्ये ड्रग्ज पसरवणारे तुम्ही जर हे आरोपी जर बघितले तर हे त्यांच्या जवळचे.
मग हे ड्रग्ज पसरवणारे जे आरोपी आहेत तीच तुळजाभवानीचे महंत, संत, पुजारी आहेत. आता आईचे पुजारी आणि ड्रग्ज विक्री, आज असं जर प्रकार असेल तर भक्तांचा विश्वास या लोकांवर बसेल का?
नाही, मला या ठिकाणी सांगायचं आहे की एखादा समाजातला माणूस दोषी असेल म्हणून अख्खा समाज दोषी होत नाही.
असं काय त्यांनी आत्मपरीक्षण केलं का काय? होत नाही ना.
आज पुजाऱ्यांचं नाव पुढं का आलं?
बरोबर.
की पुजाऱ्यांचं नाव पुढं आल्यावर सगळं वातावरण शांत होईल. त्यात ते म्हणत होते की तुळजापूरची बदनामी थांबवा. कोण आम्ही बदनामी करतोय? तिथला नागरिक बदनामी करत नसतो. मला काय म्हणायचंय, आज तुमची नावं आरोपीच्या ह्याच्यामध्ये आले, यादीमध्ये आले, आपोआप नाव बदनाम झालं.
यादीमध्ये आले. बरोबर.
मला वाटतंय की ह्या 20 वर्षामध्ये मंदिरातली सगळी टेंडर, हाऊसकीपिंगचं टेंडर त्यांच्याकडे आहे, साड्याची टेंडर त्यांच्याकडे आहे, त्यांचे मोठे भाऊ महंत आहेत, नगराध्यक्ष तुमचाच होता, VIP pass घोटाळा तर तुमच्याच काळात होतोय. अनेक मला म्हणत की इथली सगळी रस्त्यावर रस्ते तुम्हीच करताय, नाल्यावर नाले तुम्हीच करताय, भ्रष्टाचार तुम्हीच करताय, आणि आम्ही बदनामी कशाची?
बरोबर.
त्यावेळेस बदनामी नाही का? आज हे येणाऱ्या पुढची पिढी ह्याच्यातून बर्बाद होणार नाही ह्याची काळजी म्हणून आम्ही आवाज उठवला.
होणार नाही. बरोबर.
ह्याच्यात राजकारण करायचं कारण काय?
बरोबर.
आज तुमची नावं, आज 4,500-5 हजार पुजारी आहेत आणि 2-4 पुजारी आले म्हणून पूर्ण तुळजापूरला नावं ठेवायचं गरज नाही मला या ठिकाणी, किंवा बदनामी करायची गरज नाही, किंवा बदनामी होणार नाही याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
मग ही चांगले जी पुजारी आहेत की ज्यांची बदनामी व्हायली ह्या 4-5 माणसामुळे, हे सगळे माणसं एकत्र होऊन त्यांचा निषेध का करत नाही?
नाही, आज महाविकास आघाडी म्हणून तर केले, पण तुळजापूरमधल्या प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी बऱ्याच माध्यमांच्या समोर उघडपणे भूमिका मांडलेली आहे. आजपर्यंत तुम्ही भूमिका मांडत नव्हतं.
बरोबर.
आज मला वाटतं की स्वतःच त्यांनी म्हणलं की न कळत आमच्याकडनं, आमच्या भावाकडनं व्यसन केलं गेलं, व्यसन झालं. त्यानंतर राणादादांनी त्यांना तेरणामध्ये नेलं, तेरणा हॉस्पिटलला नेलं मुंबईला, तिथं चेकअप केलं, अनुपम शहाकडे नेलं, तिथं चेकअप केलं. म्हणजे न कळत व्यसन लागलं हे सगळं स्वतः कबूल केलेलं आहे. मग राणा पाटलांना मला एक विनंती करायची आहे की आज तुम्ही त्याला त्या नेमक्या पिटू गंगणेलाच नेलं दवाखान्यामध्ये, बाकीच्या गोरगरीब जी काही अडकलेले आहे ह्याच्यामध्ये त्याला कोण नेणार आहे?
बरोबर.
आज ह्या गावामध्ये ड्रग्ज एवढं पसरलं आहे, एवढी घरं बर्बाद झाली, त्याचं जिम्मेदार कोण आहे? त्यावेळेस बदनामी नाही गावाची.
बरोबर. पिटू गंगणेला दवाखान्यात नेलं.
आज आम्हाला ज्यांनी ज्यांनी आवाज उठवला त्याच्यावर जर अशा ताशेरे ओढत असेल की ह्या गावाची बदनामी करतायत, त्यामुळं मला हे सहन झाले नाही, म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला मुलाखत देतो.
जर मला काय म्हणायचंय, पिटू गंगणेला दवाखान्यात नेलं असं म्हणणं आहे ना तुमचं?
हा, नेले म्हणतात ना ते राणादादांना ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की असा असा प्रकार झालाय आमच्याकडून, विजय गंगणेंनी सांगितलं की आमच्या भावाकडून झाला हा.
पिटू गंगणे का विजय गंगणे?
तुम्ही ती मुलाखत ऐकली नाही?
मग मी माझं काय म्हणणं आहे, आता पिटू गंगणेला दवाखान्यात नेलं, पिटू गंगणे तर फरार आहे.
नाही नाही, त्यावेळेस ज्यावेळेस त्यांना कळालं 2-3 वर्षापूर्वी, हा त्यावेळेस.
हा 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 त्यावेळेस आता 35 आरोपी जे आहेत ड्रग्ज मधले, ते 14 आरोपी ताब्यात आहेत असं कळत आहे. बाकीचे 21 अजून ताब्यात आल्यावर आहेत का?
नाही, फरारच आहेत ते
मग काय करतात आमदार?
आता. त्या मला काय म्हणायचं, मी ज्यावेळेस बोललो तर त्यांना प्रत्येकाला लागलं की म्हणलं ही कुठल्या पक्षाची लोक आहेत, कोणते पदाधिकारी आहेत, तुमच्या संबंधित पदाधिकारी आहेत सगळे.
होय.
तर त्यावेळेस त्यांनी माझ्यावर टीकेची जोड उठवली की हे पराभूत, विधानसभेला पराभूत झाल्यामुळं हे अस्वस्थ आहेत आणि वैफल्यग्रस्त आहेत धीरज पाटील.
पराभूतचा आणि ह्या गुन्हेगारीचा संबंधच नाही की.
नाही नाही, त्यामुळे हे आरोप करतायत असं.
हा
मी त्यांचा मध्ये ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली धाराशिवला, त्यावेळेस मी काय सांगितलं की त्यांचा राजीनामा घ्या, हे सगळं हे तुमच्या जवळचेच लोक आहेत म्हणून, आणि त्या अनुषंगानं तुम्ही हा तुमचा आमदारकीचा राजीनामा द्यावा म्हणून मी पत्रकार परिषद घेतली.
बर,
त्या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांना ते टोचलं की या ठिकाणी धीरज पाटील असं का बोलायला लागलेत म्हणून. कारण की मला माहिती आहे ना, तुळजापूरच्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की इथं ड्रग्सचं सेवन करणारा कोण आहे, पसरवणारा कोण आहे, घेणारा कोण आहे, विकणारा कोण आहे, सगळ्यांना माहिती आहे. आजपर्यंत काय केलं, मला वाटतं की सत्ता तुमच्याकडेच आहे, आतापर्यंत सत्ताधारी तुम्हीच आहेत आणि ह्याचं सगळं लोन व्यसन करणारे तुम्ही, व्यसन पसरवणारे तुम्ही आणि बदनामी करणारे आम्ही का? अहो, आज मला वाटतं की एवढ्या मोठ्या पद्धतीनं लोक आम्हाला पुजारी म्हणून, आज आम्ही जे इथं 4-4.5 हजार पुजारी आहेत तुळजापूरमध्ये, गोपे पुजारी असतील, पाळीकर पुजारी असतील, उपाध्याय पुजारी असतील. अहो, ह्या दोघा चौघा जणांमुळे अख्ख्या तुळजापूरचं नाव बदनाम झालं का नाही?
बरोबर. आता
आणि सगळे मिळून आम्हाला दोष देतात की आम्ही तुळजापूरची बदनामी करतोय. हे का आज प्रकरण उघड करणं, पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी आम्ही हे वाचवण्याकरता आम्ही राजकारण न करता या ठिकाणी आम्ही ह्याचा म्हणजे प्रत्येक ठिकाणी आंदोलन करून, प्रत्येक ठिकाणी अर्ज देऊन या ठिकाणी आम्ही ह्या प्रकरणाचा पाठपुरावा केला. पाठपुरावा करणं चुकीचं आहे का? एखाद्या प्रकरणाचा धडा म्हणजे किंवा एखाद्या प्रकरणाला आपण वाचा फोडणं हे चुकीचं आहे का? आज बऱ्याच पद्धतीनं तुम्ही जर बघितलं तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मी अस्वस्थ झाल्यामुळं मला आज तुम्ही बघितलंय ह्या विधानसभेला 95,000 मतं मिळाली. ही माझी निष्ठेची मतं आहेत.
होय होय,
त्या ज्या लोकांनी मला या ठिकाणी 95,000 मतं दिली ही निष्ठेची आणि प्रामाणिकतेची मतं आहेत, ही केवळ पैशाची मतं नाही आहेत.
बरोबर.
आज म्हणून म्हणलं ना, मी अस्वस्थ नाही आहे किंवा वैफल्यग्रस्त नाही, मी पराभव सुद्धा स्वीकारलेला आहे आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणार आहे.
हां,
त्यामुळं अस्वस्थ राहण्याचं काम काही नाही, माझं काम करत राहणं हा माझा स्वभाव आहे आणि मी काम करत राहणार आहे, पुढं अन्यायाला वाचा फोडणार आहे. म्हणून कुणी असं समजून घेऊ नये की आज त्यांनी बोलता बोलता ते विजू गंगणे काय म्हणाले की तुम्ही शिराढोणचे पाटील आहात. अरे तू सर लावून घेतो तुझ्या नावासमोर, तुझा पदवी आहे का नाही मला माहीत नाही, ती D.Ed B.Ed काय झालंय का नाही. परंतु मला एकच सांगायचं आहे की तू जर माझा इतिहास जाणून घेतला कदम पाटील घराण्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांनी ही आम्हाला पाटीलकी दिलेली आहे. आज ज्यावेळेस अफजल खान स्वारी घेऊन तुळजापूरला आला होता, मंदिरं उद्ध्वस्त करत गेला होता, त्यावेळेस आमच्या मूळ पुरुषांनी किंवा वंशजांनी त्यावेळेस देवी मूळ मूळ देवीचं म्हणजे मूर्ती बाजूला ठेवून त्या ठिकाणी ओबडधोबड मूर्ती ठेवली आणि मंदिराची नासधूस त्यावेळेस अफजल खानाने केली. ज्यावेळेस जिजामातांना कळालं की आपली मूळ मूर्ती शाबूत आहे, सुरक्षित आहे, त्यावेळेस तुळजापूरचे कदम कशातही तरबेज नसले तर देवी संरक्षणात तरबेज आहेत त्याने म्हणून 7 गावची इनामी दिलेली आहे. आणि प्रत्येक गावामध्ये गेले 400-500 वर्षापासूनची वडलोपार्जित आमची जमीन त्या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर आम्हाला कदम च्या आडनावाच्या पुढं पाटीलकी दिली आणि ह्या गावच्या 7 गावच्या पाटीलकी दिली. त्यामध्ये आळजापूर, मिरजनपूर, ढेकरी, शिराढोण, अमृतवाडी, तुळजापूर, धाकट्या तुळजापूर ह्या प्रत्येक गावात आमची शेती आहे, घरी तिथं वाडा सुद्धा आहे आमचा. म्हणजे ही आम्ही शिराढोणचे पाटील आहोत, तुळजापूरचे पाटील आहोत आणि सगळीकडचे पाटील आहोत. आमचा इतिहास तर आहे, तुझा इतिहास काय?
बरोबर.
म्हणून कुणी काही बोललं आणि नशा करून बोलतंय म्हणून फार मोठं वाटून घेण्यात गर्व करू नये, मला असं वाटतं.
पाटील साहेब, आई तुळजा भवानी यांचं संरक्षण करण्याचे काम केलं. तीच आई तुळजा भवानी लाखो भाविकाचं संरक्षण करते आणि त्याच आईची बदनामी केल्यानंतर तुमच्या मनाला काय वाटलं असेल?
अहो तुम्हाला सांगतो, कित्येक भाविकांचे फोन, यात्रेकरूंचे फोन आले, त्यावेळेस आम्हाला काळजाला लागतंय की एखाद्या चार माणसामुळं सगळ्या तुळजापूरची बदनामी व्हायला लागली आहे आणि वारंवार ह्या गोष्टी टीव्हीवर येणं किंवा वृत्तपत्रामध्ये येणं हे आमच्यासाठी शोकदायक आणि क्लेशदायक आहे.
बघा, आई तुळजाभवानीने शिवछत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली, हा पट्ट्या म्हणला तलवार दिली नाही. बघा, तिथं शिवाजी महाराजांचं प्रवेशद्वार आहे आणि आई तुळजाभवानी तलवार देत असताना छायाचित्र आहे, पण तरी सुद्धा हे माणूस नाकारते, लोकांमध्ये त्याची बदनामी करते.
नाही, तसं नाही म्हणले.
काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
तुम्ही जर इतिहास पाहिला, ज्या ज्या लढायांना जायचे, आज भवानी तलवार आपण पाहतोय की लंडनमध्ये आहे.
होय होय
ही भवानी तलवार आईंनी प्रत्यक्षात म्हणजे दृष्टांत देऊन शिवाजी महाराजांना शक्ती दिलेली आहे.
होय,
ही शक्ती देवता आहे. फार मोठा इतिहास आहे याचा. आणि आज ज्यांना इतिहास नाही माहिती ते नशेतून काहीतरी बरळत आहे, हे आपल्याला आपल्या संस्कृतीला शोभणारं नाही आहे. मला वाटतं की आपण <clears throat> सर्वजण मिळून नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा चांगले लोकप्रतिनिधी निवडून देणं गरजेचं आहे.
बरोबर.
मग कुठल्या का पक्षाच्या असताना चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिल्याशिवाय या ठिकाणी आपल्या शहराचा, आपला सांस्कृतिक ठेवा, आपला ऐतिहासिक ठेवा नष्ट होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल.
हो ना, हो ना.
गावचा विकास होईल अशा पद्धतीनं पुढचं येणाऱ्या काळामध्ये लोकप्रतिनिधी निवडून देणं गरजेचं आहे, असं मी आव्हान ह्या जनतेला करतो.
आई तुळजाभवानीची जी भक्त आहे, पुजारी, हे सगळे भक्त एकत्र येऊन हे बदनाम करणाऱ्या माणसाला तुम्ही कसं आवरणार आहे?
मी तुम्हाला सांगतो की ते काय म्हटले माहिती आहे का, आम्ही स्वतः या ठिकाणी ह्या सर्व प्रकरणाची पोलखोल केली, आम्हीच टीप दिली, आम्हीच खबर दिली आणि पोलिसांनी पकडलं असं ते म्हणाले. कुणी स्वतःची बदनामी करून घेतं का?
अहो, राणा पाटलाची बाईट आहे.
अहो
राणा पाटील म्हणतात की तुम्ही आम्हाला नावं द्या, ड्रग्समध्ये असणाऱ्या लोकांची माहिती द्या, आम्ही माहिती देणाऱ्या माणसाचं नाव मी गुप्त ठेवणार आहे, तुमचं नाव कुठेही येऊ देणार नाही. अहो, आता हे सगळे नावं उघडकीस झाले तरी आरोपी फरार आहेत, तुम्ही करता काय याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
काय काय झालं माहिती आहे का, खरं ह्याच्यातलं जर तुम्ही काढायचं बघितलं तर काही हे जे आरोपी आहेत त्यामधील काही लोकांनी विधानसभेला उमेदवारी मागितली होती.
होय होय होय,
हां हां आणि राणा पाटलांना पाठिंबा देण्यासाठी काही जण ब्लॅकमेल करत होते. आता ते राणा पाटलांना पण खटकलं असेल, नाकापेक्षा मोती जड होऊ देत नाहीत ते, त्यामुळं काही जणांनी तिथं सुद्धा या ठिकाणी फार मोठं राजकारण केलेलं आहे.
होय ना, हो ना.
आणि नक्कीच येणाऱ्या काळात म्हणजे तुम्हाला पण समजेल हे राजकारण काय आहे ते. नक्कीच कुरघोडीचं राजकारण आहे आणि एखादा वरचा नेता दुसऱ्या एखाद्या खालच्या माणसाला कधीच वर येऊ देत नाही, नाकापेक्षा मोती जड होऊ देत नाही, असं त्याचा एक भाग आहे.
पाटील साहेब, इथं 1700 कोटी रुपये तुळजापूर शहर विकासासाठी आणलेत असं राणा पाटलाचं मत आहे आणि ती विजय गंगणे सुद्धा म्हणला बाईटमध्ये 1700 कोटी रुपये आणलेत, कुठे आहेत ते? तुळजापूर शहराची परिस्थिती तर
मला काय म्हणायचं आहे, मी स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी सुद्धा या ठिकाणी 365 कोटी रुपये यांचा निधी तुळजापूर विकास प्राधिकरणाला दिला. त्यातले 165 कोटी रुपये नगरपालिकेला वर्ग केली इथं. त्या काळात ह्यांचीच सत्ता होती ह्या लोकांची सगळ्या. काय केलं होतं? सगळी कामं अर्धवट आहेत, त्या कामात भ्रष्टाचार, यात्रा अनुदानात भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात. म्हणजे मला सांगायचं आहे की किती पैसे द्यावं आणि फक्त कामं चांगली करून घेणं गरजेचं आहे, गावचा विकास होणं गरजेचं आहे, नुसतंच नाव मोठं करून उपयोग नाही. हा विकास आराखडा राबवत असताना नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये चांगले लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे, जेणेकरून चांगली कामं होतील, दर्जेदार कामं होतील आणि तुळजापूरचं नाव परत आणि अख्ख्या महाराष्ट्राने देशभर होईल.
आता तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, तुळजापूरचं आई जगदंबेचं ठिकाण या ड्रग्ज विक्री करणाऱ्या, ड्रग्ज पिणाऱ्या, ह्याच्यात भांडवली करणाऱ्या या लोकांपासून आई तुळजाभवानीचं नाव जी बदनाम व्हायला, ती बदनाम होणारं नाव बंद करण्यासाठी तुम्ही काय आव्हान करणार तुळजापूरच्या शुद्ध नागरिकांना?
आज मला वाटतं की आपण ओव्हरऑल ह्या 20 वर्षामध्ये जर बघितलं तर ज्यांच्याकडं सत्ता आहे आणि ज्यांच्याकडं सगळे सूत्र आहेत ह्या तुळजापूर याचे शहराची, आणि आता पण ज्यांच्याकडं सूत्र आहेत त्यांनी ह्या 20 वर्षामध्ये तुळजापूरसाठी काय केलं हा प्रश्नसुद्धा नागरिकांनी विचारणं गरजेचं आहे. आणि मी आत्ताच म्हणल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला तुळजापूरचा चेहरामोहरा बदलायचा असेल तर चांगल्या लोकप्रतिनिधींना निवडून देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी मी नगरपालिकेला एवढे घातले आणि एवढे काढतोय, एवढ्याच गोष्ट, मी एवढे पैसे घातलेत, मी एवढे काढणार, एवढ्यासाठीच नगरसेवक व्हायचं का?
बरोबर.
हां, म्हणून म्हटलं ना, आज नागरिकांना सुद्धा माझी विनंती आहे की कुठल्याही भूलथापाला न बळी पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता तुळजापूरचा जर विकासच करायचा असेल किंवा तुळजापूरची जर ड्रग्ज मुक्ती करायची असेल, जुगारमुक्त तुळजापूर करायचं असेल, मटका मुक्त तुळजापूर करायचं असेल तर चांगल्या लोकप्रतिनिधींना निवडून द्या, एवढंच या ठिकाणी आव्हान.
पाटील साहेब, धाराशिवचे लोकप्रतिनिधी दिल्लीला खासदार म्हणून गेले, त्या खासदारांचं नाव सुद्धा बदनाम करण्याचं त्याची काय लायकी आहे? अरे ओमा, तुझं माझं आता जमलंय तर खरं, असं विजय गंगणे म्हणाले. नेमकं काय द्वेष होता त्या माणसाच्या मनामध्ये? द्वेष राग कशाचा होता, कशाबद्दल असं म्हणलं? लोकप्रतिनिधीला त्याची कसलीही तमा बाळगली नाही. ही लोकप्रतिनिधी आहेत, त्याचा आदर केला पाहिजे, काहीच नाही केलं, पण अरे तुरेवर गेले. काय म्हणणं आहे तुमचं या विषयावर?
मला वाटतं की त्या नशेच्या भरात काहीच कळालं नाही त्याला असं वाटतंय. नशा केली म्हणून असं बोलणं चुकीचं आहे, पण परंतु एकेरी भाषा ही तुळजापूरची संस्कृती नाही आहे आणि हे संस्कृतीला धरून नाही.
हो बरोबर.
त्यांनी ओमराजेंनी तर त्यांच्या विरोधात, ह्या ड्रग्सच्या विरोधात लोकसभेमध्ये पण चांगलं वक्तव्य केलं किंवा मुद्दा ऐरणीवर आणला, प्रश्न मांडला. कैलास पाटलांनी सुद्धा विधानसभेमध्ये मांडला. आम्ही सुद्धा इथं सर्वत्र या ठिकाणी मगाशीच म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, पालकमंत्र्यांना निवेदन दिलं, धरणे आंदोलन केलं. त्याचा द्वेष मनात धरून त्यांनी ह्या गोष्टी मग ओमराजेंना एकेरी बोलणं असेल, कैलास पाटलांना बोलणं असेल किंवा आम्हाला बोलणं असेल, त्यामुळे त्यांची संस्कृतीच या ठिकाणी त्या परिवाराची मला वाटतं की लोकांनी ओळखलेली आहे. आणि गेल्या 20 वर्षामध्ये जो काही सत्तेचा माज आहे तो सत्यातून म्हणजे पैशातून सत्ता आणि सत्यातून पैसा हे गणित त्यांनी आत्तापर्यंत घातलं आणि ते आत्तापर्यंत यशस्वी ठरले या गोष्टीमध्ये. आणि आज त्यांना वाटलं की हे ड्रग्सचं प्रकरण सुद्धा इथंच मिटेल, पण परंतु सजग नागरिकांनी या ठिकाणी हा प्रश्न पुढच्या पिढीकरता, कारण की आज मला वाटतं की आज आम्ही हे जे प्रकरण तडीस नेलं नसतं तर आमच्या घरात सुद्धा या ठिकाणी मला वाटतंय की आमची जी नवीन पिढी आहे ती या ड्रग्सच्या नादात गेली असती. आज तुम्हाला एक सांगतो की आम्ही बदनामी करत नाही आहे, परंतु मी एक जवळचं उदाहरण देतोय आणि माझ्या जवळचंच उदाहरण मी म्हणजे आमचा एक जवळचा नातेवाईक आहे, त्यासाठी आम्ही एक स्थळ बघितलं होतं आत्ताच्या ह्याच्यामध्ये. तर ज्यावेळेस स्थळ बघितलं, हो म्हटलं, सगळं झालं, ज्यावेळेस हे प्रकरण आलं त्यावेळेस त्यांनी नकार दिला. ह्याच्यामध्ये मला वाटत नाही कित्येक जणांचं नुकसान, अशा कित्येक जणांचं नुकसान झालेलं आहे. आणि मला या ठिकाणी कुणाचं नाव उघडं करायचं नसेल, जर पर्सनलीमध्ये सांगितलं तर ते मी तुम्हाला नावं सुद्धा सांगू शकतो की ज्या लोकांनी नाही म्हटले म्हणून सांगितलं. हे अशा गोष्टी आहेत, भरपूर गोष्टी आहेत, जेणेकरून मला वाटतं की आम्हाला दोषी ठरवू नका. आज ह्या 20-25 वर्षात तुम्ही जी घाण केलेली आहे, मला वाटतं हे पाप इथंच फेडायचं, तिथं बाहेर जाऊन मी म्हणतात ना काशीला जाऊन पाप फेडायचं किंवा नंतरच्या ह्याच्यामध्ये दुसऱ्या ह्याच्यामध्ये पाप फेडतं, आपल्याला इथंच जे पाप केलं ते इथंच फेडावं लागणार आहे.
खासदार साहेब वारंवार या ड्रग्जचा प्रश्न उचलतात, पण खऱ्या नियमानं तुळजापूरमधून निवडून गेलेले स्थायिक आमदार जे आहेत, विद्यमान आमदार, त्यांनी हे प्रश्न उचलून हे ड्रग्सचं प्रकरण समूळ नष्ट करणं खरं कर्तव्य आहे. कारण जनतेच्या मतावरती निवडून आलेत. ह्या 4-5 ड्रग्स चालवणाऱ्या माणसाच्या मतावर निवडून आलेले आहेत, पूर्ण तालुक्याच्या जनतेच्या मतावरती निवडून आले. त्यांनी ही समूळ नष्ट केलं पाहिजे. पण यांनी कुठंच प्रश्न विचारलेला दिसत नाही, विधान परिषदेमध्ये दिसत नाही, विधानसभेमध्ये
मी प्रभाकरजी तुम्हाला मी विनंती करतो की तुम्ही सुद्धा जाऊन त्यांची मुलाखत घ्यायला पाहिजे आणि त्यांनी ह्या प्रश्नाला काय उत्तर देतात ते आम्ही बघूयात. कारण की आज लोकप्रतिनिधी म्हणून तर निवडून आलेले आहेत, परंतु आज या ठिकाणी एक विधानसभेमध्ये आता परवा अधिवेशन झालं, त्यामध्ये त्यांनी एक शब्द सुद्धा या ड्रग्सबाबत काढला नाही.
बोलला नाही.
हे दुर्दैव आहे आमचं की आम्ही एक या विधानसभा मतदारसंघामध्ये राहतो म्हणून आमचं दुर्दैव या ठिकाणी आम्ही सर
बघा, कैलास पाटील आमदार कळंब आणि धाराशिव आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांनी कलेक्टरला बोलले वारंवार ही समूळ नष्ट करा म्हणून, पण स्थायिकचे आमदार गप्प आहेत.
गप्प आहे.
काय म्हणाल तुम्ही आमदारांना?
म्हणून म्हटलं ना मी ते मग विजू गंगणेंनी तर कबूल झाले की माझ्या भावाला न कळत व्यसन लागलं गेलं आणि बऱ्याच जणांना व्यसन लागलं गेलं ह्याच्यामध्ये तुळजापूरमध्ये. मी राणादादांना एक आवाहन करू इच्छितो की तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत एक व्यसनमुक्ती केंद्र तर काढावं त्यांनी, <laughs> जेणेकरून जे काही व्यसनाधीन मुलं आहेत आमच्या इकडची ते त्यात भरती तर होतील ना, त्यामुळं चांगली मुलं तयार होतील त्याच्यामधून. एवढाच या ठिकाणी आव्हान आणि त्यांना एक संदेश देतो.
बघा, लग्न सुद्धा मोडायलेत याचा विचार राणा जगजीत सिंह पाटील तुळजापूरचे आमदार यांनी विचार करावा आणि ड्रग्ज प्रकरण समूळ नष्ट करावं अशीच तुळजापूरच्या सर्व मतदाराची भावना आहे. सदसद विवेक बुद्धी आई तुळजा भवानीने राणादादांना द्यावी एवढीच अपेक्षा आहे. तर हे आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे धाराशिवचे जिल्हाध्यक्ष धीरजजी पाटील. कसल्याही परिस्थितीमध्ये तुळजापूर आई जगदंबेचं ठिकाण आम्ही बदनाम होऊ देणार नाही. हे जे ड्रग्सवाले आहेत, मटका किंग आहेत, जुगार अड्डे चालवणारे आहेत, याच्यापासून चांगल्या लोकांनी धडा घेतला पाहिजे आणि चांगला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी निवडून दिला पाहिजे. कारण गुन्हेगारी लोकांना जर ते आश्रय देत असतील, त्यांना साथ देत असतील, त्यांच्या पाठीशी उभारत असतील, तर अशा माणसापासून सावध राहणं गरजेचं आहे. आणि आई तुळजाभवानीचा या नगरीचा विकास जर करायचा असेल तर चांगला लोकप्रतिनिधी, सुज्ञ लोकप्रतिनिधी निवडून देणं गरजेचं आहे, असं आव्हान सर्व जनतेला त्यांनी केलं आहे. आणि विशेष जे चांगले भाविक आहेत आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये काम करणारे, त्या भाविकाला या लोकांनी बदनाम करण्याचे एक षडयंत्र आखलं होतं, तर चांगल्या भाविकाने एकत्र येऊन बदनाम करणाऱ्या माणसाला रोखून आई तुळजाभवानीचं नाव निष्कलंक आणि सुज्ञ लोकांसाठी आई आशीर्वाद देणारे आहे, तिचं नाव जपणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितले. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये आई तुळजाभवानीच्या तुळजापूरचं नाव बदनाम कसं होणार नाही याची दक्षता तुळजापूरचा प्रत्येक नागरिक घेणार आहे. तो कसा घेईल तो येणाऱ्या काळातच पाहूया. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे, तुळजापूरच्या विकासाच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.